नवापुरात शिवशाहीचा वारसा झाला जिवंत. मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांच्या संकल्पनेतून प्रथमच आगळावेगळा उपक्रम. शिवजयंतीचे औचित्य साधून नवापूर नगर परिषदेच्या वतीने शहरात भव्य गड किल्ले बांधणी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांच्या संकल्पनेतून आणि पुढाकाराने नवापुरात प्रथमच असा आगळावेगळा उपक्रम राबविण्यात येत असून याला विद्यार्थी आणि पालकांचा अभूतपूर्व प्रतिसाद लाभलाय. या स्पर्धेच्या निमित्ताने टाउन हॉल परिसरात बालमावळे माती आणि दगडांच्या सहाय्याने अतिशय तन्मयतेने शिवनेरी, रायगड आणि प्रतापगडासारखे भव्य किल्ले साकारत आहेत. विशेष म्हणजे या ऐतिहासिक कार्यात विद्यार्थ्यांना त्यांच्या शाळेतील शिक्षकांचे मोलाचे मार्गदर्शन लाभत आहे. विद्यार्थ्यांच्या या कलाविष्कारामुळे प्रत्येक किल्ल्याचा ऐतिहासिक वारसा जणू डोळ्यासमोर जिवंत होत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी नगरपालिकेचे कर्मचारी देखील विशेष परिश्रम घेत आहेत. नगराध्यक्ष श्री जयवंत जाधव, उपनगराध्यक्ष श्री नरेंद्र नगराडे आणि मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा संपन्न होत आहे. यशस्वी स्पर्धकांना स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात येणार आहे. या उपक्रमामुळे नवापूरच्या भूमीत शिवरायांच्या पराक्रमाचा इतिहास पुन्हा एकदा जिवंत झाल्याची भावना नागरिक व्यक्त करत आहेत. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.